नमस्कार मंडळी, naukrionlinekendra या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. मित्रांनो, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्यामार्फत या ठिकाणी रेल्वेमध्ये या ठिकाणी असिस्टंट लोको पायलट ALP पदाची या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला 5696 जागांची या ठिकाणी पदभरती होणार आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. म्हणजे आपण आज थोडा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, गव्हर्नमेंट इंडियाच्या नेटमार्फत असिस्टंट लोको पायलट यांची या ठिकाणी पदभरती होणार आहे. यामध्ये मित्रांनो, हा फॉर्म आहे तो 20/1 पासून ते 19/2/24पर्यंत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी पोस्ट असणार असिस्टंट लोको पायलट, ह्यामध्ये मित्रांनो, लेवल 2मध्ये या ठिकाणी पे स्केल असणार आहेत. किमान पे स्केल असणार आहे 19,900. तर या ठिकाणी मित्रांनो, वय असणार आहेत मित्रांनो 18 ते 30 वर्षे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. वेकन्सी असणार आहेत मित्रांनो 5696 यांची या ठिकाणी पदभरती होणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ॲनेक्सरी बीमध्ये हे या ठिकाणी झोन वाईज या ठिकाणी तुमचे वेकन्सी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. नॅशनॅलिटीचा विचार केला मित्रांनो, भारतीय नागरिकत्व असलेले विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. एज लिमिट जर बघितलं मित्रांनो, एज लिमिट असणार आहे 1/7/24नुसार 18 ते 30 वर्ष या तुम्ही अप्लाय करू शकता. जर तुम्ही SC STमध्ये असाल 5 वर्ष, OBCमध्ये तर 3 वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर वयाचा शेड्यूल या ठिकाणी तुमचं वयाचं स्ट्रक्चर देण्यात आलं आहे. 18 ते 30 वर्ष म्हणजे या ठिकाणी तुमचं ओपन आणि EWSसाठी किमान वय 2/7/94 पासून ते 1/7/2006पर्यंत विद्यार्थी तुम्ही बसू शकता. OBCमध्ये असाल तर 2/7/91पासून आणि SC STमध्ये असाल तर 2/7/89पासूनचे विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही पात्र होऊ शकता. फीचा विचार केला फी असणार आहेत ओपनसाठी, OBसाठी आणि EWSसाठी 500 रुपये फी, SC ST ex साठी 250 रुपये फी राहणार. ही स्टेज 1साठी फी राहणार. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला रिफंडेबल सिस्टीमसुद्धा या ठिकाणी त्यांनी देण्यात आलेली आहे. जर तुम्ही एक नापास झाला तर तुम्ही रिटर्न घेऊ शकता. त्याचबरोबर हा फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन पेमेंट या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. रिफंडची प्रोसेस जर रिफंडची प्रोसेस असणार आहे ओपनसाठी 400 आणि कास्टसाठी 250 रुपये फी राहणार. हा फॉर्म भरत असणारा बँक पासबुकमध्ये जसं नाव आहे तसं, त्याचबरोबर bank holder name, account number, IFSC code ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी द्यायचे आहे. सिलेक्शन प्रोसेस जर सिलेक्शन प्रोसेस या ठिकाणी स्टेज 1 असणार आहे. त्याच्यानंतर स्टेज 2, त्याचबरोबर कॉम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड, डॉक्युमेंटरी आणि मेडिकल या ठिकाणी तुमचं योजना होणार. त्याचबरोबर यामध्ये तुमचं स्टेज 1मध्ये हे विद्यार्थी या ठिकाणी पात्र झालेले आहेत. ह्यांना जे विद्यार्थी स्टेज 1मध्ये या ठिकाणी परीक्षेतून पास झालेले ते सेकंड फेजमध्ये या ठिकाणी तुमचं जाणार आहे. पॅटर्न आणि सिलेबस जर बघितलं म्हणजे सिलेबस आणि पॅटर्न असणार आहे, 60 मिनिटाचा वेळ असणार आहे, 75 प्रश्न असणार आहेत, 1 प्रश्न 1 मार्काला या ठिकाणी तुमचा असणार आहे, 1/3 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. पासिंग क्रायटेरिया ओपन EWSसाठी 40, OBसाठी 30, SC STसाठी 25% या ठिकाणी तुमचा असणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचं स्टेज 2मध्ये या ठिकाणी मित्रांनो तुमचं सिलेक्शन झालं, त्या ठिकाणी तुमचं स्टेज 2मध्ये या ठिकाणी तुमचा जो टेक्निकल नॉलेज आहे याच्यानुसार या ठिकाणी तुमचं क्वेश्चन असणार आहेत. यामध्ये CBT 2मध्ये पार्ट एमध्ये आणि पार्ट बीमध्ये या ठिकाणी तुमची एक्झाम होणार आहे. 2 तास 30 मिनिटे वेळ असणार आहे, 175 प्रश्न असणार आहे. पार्ट 1मध्ये 90 मिनिटं 100 प्रश्न, पार्ट बीमध्ये 60 प्रश्न 75 60 मिनटं 75 प्रश्न, 1/3 निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्याच्यानंतर तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पार्ट 1 आणि पार्ट 2च्या आधारावर तुमची घेतली जाणार आहे. मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितलं मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहेत. असिस्टंट लोको पायलट ही पोस्ट असणार आहेत. लेवल 2मध्ये 19,900 पे स्केल असणार आहेत. मित्रांनो, ह्यामध्ये किमान 10वी पास असणं आवश्यक राहणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचं ITI असणं आवश्यक राहणार आहे. ITIमध्ये fitter, electrician, instrument, mechanical maintenance, MMV, radio ह्यासारखे जे टेक्निकल असतात या ठिकाणी तुमचं चालू शकतं. नसल्यास या ठिकाणी तुमचं 10वी पासबरोबर डिप्लोमामध्ये कोणकोणतं इलेक्ट्रॉनिक्स, ऑटोमोबाईल, मेकॅनिकल, AOD degree किंवा डिप्लोमा हे या ठिकाणी तुमचं चालू शकतं. त्याचबरोबर या ठिकाणी तुमचं झोन वाईज या ठिकाणी तुमचं स्ट्रक्चर या ठिकाणी तुमचं देण्यात आलं आहे. यामध्ये मित्रांनो तुमचं जर महाराष्ट्रातून असाल, यामध्ये महाराष्ट्रासाठी मित्रांनो SCR या पदासाठी मित्रांनो एकूण SCR साठी एकूण 26 जागा, WRसाठी वेस्टर्न रिजनसाठी 110 आणि सेंट्रल रिजनसाठी 411 जागांची या ठिकाणी पदभरती होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला UR, SC, ST, OBC, EWS आरक्षण असणार आहे. ओके, तर ही होती मित्रांनो रेल्वेमध्ये असिस्टंट लोको पायलट ALP पदाची या ठिकाणी पदभरती. मित्रांनो, व्हिडिओ कसा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.